पोलीस आयुक्तालयात जाऊन मॉडर्न स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अनुभवला डायल एकशे बारा सेवेचा प्रत्यक्ष वापर.
मॉडर्न स्कूल सोलापूरच्या इयत्ता नववीतील एकशे वीस विद्यार्थ्यांनी डायल एकशे बारा या आपत्कालीन सेवेबाबत प्रत्यक्ष माहिती मिळवण्यासाठी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथे सदिच्छा भेट दिली. या शैक्षणिक भेटीचा उद्देश विद्यार्थ्यांना कायदा सुव्यवस्थेची प्रक्रिया समजून देणे आणि आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणेचे महत्त्व पटवून देणे हा होता. ही भेट क्षेत्रीय भेट म्हणून अभ्यासक्रम अंतर्गत आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी डायल एकशे बारा नियंत्रण कक्ष आणि सायबर पोलीस ठाण्याला भेट देऊन या सेवा सामान्य नागरिकांसाठी कशा प्रकारे कार्यरत असतात याची सखोल माहिती घेतली. डायल एकशे बारा सेवेमुळे कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत मदत तात्काळ पोहोचवली जाते याबाबत विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष दाखवून देण्यात आले. याचबरोबर सायबर फसवणुकीसंदर्भातील महत्त्वाची माहिती विद्यार्थ्यांना सायबर पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा आणि त्यांच्या पथकाकडून देण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी विद्यार्थ्यांना कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस दलाच्या भूमिकेबद्दल मार्गदर्शन केले. त्यांनी सामाजिक जबाबदारी, सुसंस्कृत नागरिकत्व आणि पोलीस यंत्रणेचा योग्य वापर या विषयांवर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाप्रसंगी पोलीस उपायुक्त गोवर हसन, डॉक्टर अश्विनी पाटील, विजय कबाडे तसेच पोलीस निरीक्षक उदयसिंग पाटील, विकास देशमुख, अरुण फडके इत्यादी अधिकारी उपस्थित होते. मॉडर्न स्कूलचे सचिव कुलकर्णी, मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग हे देखील विद्यार्थ्यांसोबत उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीचा आणि सुरक्षा यंत्रणेचा जवळून अनुभव घेतला. यामुळे त्यांच्या मनात पोलिसांबद्दल आदर वाढला असून सामाजिक सुरक्षा आणि जबाबदारीबाबत नवे भान निर्माण झाले आहे.